ज्येष्ठ अभिनेत्री ज्योती चांदेकर यांनी शनिवार दिनांक सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी शेवटचा श्वास घेतला. त्या अभिनेत्री तेजस्विनी पंडितच्या आई होत्या. वयाच्या एकोणसत्तराव्या वर्षी त्यांनी पुण्यातील खाजगी रुग्णालयात अखेरचा श्वास घेतला. पण कोण होत्या ज्योती चांदेकर? आजपर्यंतचा त्यांचा जीवन प्रवास कसा होता, जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओमध्ये. त्याआधी आपल्या Filmy uchapati या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग जाणून घेऊया कोण होत्या ज्योती चांदेकर. अभिनेत्री तेजस्विनी पंडितवर दुःखाचा डोंगर कोसळला. तेजस्विनी पंडित यांची आई आणि ज्येष्ठ अभिनेत्री ज्योती चांदेकर यांचे वयाच्या अडुसष्टाव्या वर्षी निधन झाले. दीर्घकाळ आजाराशी झुंज देत असताना त्यांनी अखेरचा श्वास घेतलाय. ज्योती चांदेकर यांच्यावर पुण्यातील वैकुंठ स्मशानभूमीत अंत्यसंस्कार पार पडले आहेत. ज्योती चांदेकर यांनी त्यांच्या कारकिर्दीत स्टार प्रवाहवरील ठरलं तर मग ही मालिका त्यांची शेवटची मालिका ठरली. यापूर्वी देखील त्यांनी अनेक मालिकांमध्ये आणि सिनेमांमध्ये काम केलं होतं. ज्योती चांदेकर यांनी अनेक मालिका, नाटक आणि सिनेमात भूमिका साकारल्या होत्या. त्यांनी साकारलेली मी सिंधुताई सपकाळ या सिनेमातील सिंधुताईंची भूमिका खूपच गाजली होती. ज्योती चांदेकर या मराठी सिनेसृष्टीत आपल्या खास अभिनयासाठी ओळखल्या जाणाऱ्या अभिनेत्री म्हणून होत्या. त्यांची मुलगी तेजस्विनी पंडित ही देखील एक लोकप्रिय मराठी अभिनेत्री आहे. आई मुलगी या जोडगोळीने दोन हजार दीप्ती गोंशीकर यांनी दिग्दर्शित केलेल्या तिचा उंबरठा या पुरस्कारप्राप्त चित्रपटात काम केले. या चित्रपटात ज्योती यांनी तेजस्विनीच्या सासूची भूमिका साकारली होती. या दोघींना दोन हजार पंधराच्या झी गौरव पुरस्कारात सर्वोत्कृष्ट सहाय्यक अभिनेत्री आणि सर्वोत्कृष्ट अभिनेत्री पुरस्कार मिळाला होता. ज्योती चांदेकर यांनी मी सिंधुताई सपकाळ दोन हजार दहा साली आणि गुरु दोन हजार सोळा या चित्रपटातही काम केले आहे. त्यांच्या दोन हजार सतरामधील प्रदर्शित चित्रपटात मुरली नल्लप्पा दिग्दर्शित देवा एक अतरंगी याचा समावेश आहे. ज्येष्ठ अभिनेत्री ज्योती चांदेकर या मराठी रंगभूमी आणि चित्रपटसृष्टीतील एक महत्त्वाच्या कलाकार होत्या. केवळ बारा वर्षाच्या वयात त्यांनी अभिनयाची सुरुवात केली होती आणि तब्बल पाच दशकाहून अधिक काळ त्या या क्षेत्रात सक्रिय राहिल्या. गुरु, ढोलकी, तिचा उंबरठा, पाऊलवाट, सलाम, सांजपर्व यांसारख्या अनेक मराठी चित्रपटांत त्यांनी महत्त्वपूर्ण भूमिका साकारल्या. तसेच दूरदर्शनवरील तू सौभाग्यवती हो आणि छत्रीवाली या मालिकांमधूनही प्रेक्षकांच्या मनात त्यांनी ठसा उमटवला. त्यांची कन्या तेजस्विनी पंडित हिच्यासोबत त्यांनी मी सिंधुताई सपकाळ या चित्रपटात भूमिका साकारली होती. या चित्रपटात दोघींनीही सिंधुताईंच्या जीवनातील वेगवेगळ्या टप्प्यांचे चित्रण साकारले. या अभिनयासाठी त्यांचे खूप कौतुक झाले आणि अनेक पुरस्कारही त्यांना मिळाले होते. ज्योती चांदेकर यांच्या दीर्घ आणि उल्लेखनीय कारकिर्दीसाठी त्यांना प्रतिष्ठेचा बालगंधर्व जीवनगौरव पुरस्कार प्रदान करण्यात आला होता.
अभिनेत्री ज्योती चांदेकर यांच्या आत्म्यास शांती लाभो अशीच ईश्वरचरणी प्रार्थना. भावपूर्ण श्रद्धांजली.